नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भांडवल बाजार आणि पैसा बाजार या घटकावर आधारित महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नांची चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न, भांडवल बाजार म्हणजे काय? पर्याय एक, अल्पमुदतीसाठी निधी पुरवणारा बाजार. बी, दीर्घ मुदतीसाठी निधी पुरवणारा बाजार. सी, वस्तू विक्रीचा बाजार आणि डी, कृषी बाजार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर भांडवल बाजार म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दीर्घ मुदतीसाठी निधी पुरवणारा बाजार. भांडवल बाजारामध्ये दीर्घ मुदतीसाठी निधी पुरवला जातो. एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी निधी या भांडवल बाजाराच्या माध्यमातून पुरवला जातो. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूयात. पैसा बाजाराचा कालावधी किती असतो? ऑप्शन ए एक वर्षापेक्षा कमी, बी एक वर्षापेक्षा जास्त, सी दहा वर्ष आणि डी पाच वर्ष. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. पैसा बाजाराचा कालावधी किती असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय एक, एक वर्षापेक्षा कमी. पैसा बाजाराचा कालावधी हा एका वर्षापेक्षा कमी असतो आणि भांडवल बाजाराचा कालावधी हा एका वर्षापेक्षा जास्त असतो. यानंतर तिसरा प्रश्न पाहूयात. बघा मित्रांनो, भांडवल बाजाराचे मुख्य घटक कोणते आहेत? ऑप्शन पहा, प्राथमिक व द्वितीय बाजार, चलन बाजार, ऑप्शन सी परकीय चलन बाजार आणि डी कृषी बाजार. तर मित्रांनो पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. भांडवल बाजाराचे मुख्य दोन घटक आहेत, त्यामध्ये प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार, त्यालाच आपण द्वितीयक बाजार असं देखील म्हणतो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, प्राथमिक बाजार आणि द्वितीय बाजार किंवा दुय्यम बाजार, त्यालाच आपण प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट असं म्हणतो. त्यानंतर पुढे पाहूयात, कॉल मनी मार्केट म्हणजे काय? बघा विद्यार्थी मित्रांनो, कॉल मनी मार्केट म्हणजे काय? यामध्ये ऑप्शन आपल्याकडे आहेत. ऑप्शन ए दीर्घकालीन बाजार, बी अल्पकालीन कर्ज बाजार आणि सी शेअर बाजार आणि डी विमा बाजार. तर मित्रांनो पहा, कॉल मनी मार्केट म्हणजे अल्पकालीन कर्ज बाजार, बरोबर आहे. कॉल मनी मार्केट म्हणजे अल्पकालीन कर्ज बाजार होय. त्यानंतर पुढे पाहूयात, पैसा बाजाराचा मुख्य उद्देश काय आहे? पाचवा प्रश्न, पैसा बाजाराचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन ए दीर्घकालीन गुंतवणूक, ऑप्शन बी अल्पकालीन तरलता प्रदान करणे, ऑप्शन सी कृषी कर्ज देणे आणि ऑप्शन डी स्थावर मालमत्ता विक्री. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अल्पकालीन तरलता प्रदान करणे म्हणजे प्रोव्हाइड शॉर्ट टर्म लिक्विडिटी. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, भांडवल बाजाराचे नियमन कोण करते? बघा option option A R B I, option B SEBI, option C NABARD आणि डी एस बी आय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भांडवल बाजाराचे नियमन हे सेबी या संस्थेमार्फत केले जाते. सेबी या संस्थेमार्फत भांडवल बाजाराचे नियमन केले जाते. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सेबी. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक सात, पैसा बाजाराचे नियमन कोण करते? Option A R B I, option B SEBI, option C IRDA, option D state government. बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पैसा बाजाराचं नियमन हे आर बी आयमार्फत केले जाते, म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामार्फत पैसा बाजाराचं नियमन केले जाते. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आर बी आय. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक आठ, प्राथमिक बाजार म्हणजे काय? प्राथमिक बाजार म्हणजे काय बघा, ऑप्शन ऑप्शन ए जुन्या शेअर्सचा बाजार, ऑप्शन बी नवीन शेअर्सचा बाजार, ऑप्शन सी कृषी उत्पादनाचा बाजार आणि डी चलन विनिमय बाजार. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नवीन शेअर्सचा बाजार. म्हणजे नवीन शेअर्स विकायचे असतील तर प्राथमिक बाजारामध्ये त्या विकल्या जातात आणि जुन्या शेअर्स ज्या आहेत त्या सेकंडरी मार्केट, ज्याला आपण दुय्यम बाजार असं म्हणतो, त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक नऊ, ट्रेझरी बिलची मुदत किती असते? नव्वद दिवसापर्यंत, ऑप्शन बी पाच वर्ष, दहा वर्ष, एक वर्ष. तर ट्रेझरी बिलची मुदत हे नव्वद दिवसापर्यंत असते, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नव्वद दिवसापर्यंत. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक दहा, Bombay stock exchange B S E म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज याची स्थापना कधी झाली? ऑप्शन पहा अठराशे पंच्याहत्तर, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे ब्याण्णव आणि दोन हजार. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज या संस्थेची स्थापना अठराशे पंच्याहत्तर या साली झाली, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अठराशे पंच्याहत्तर. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक अकरा, National Stock Exchange N S E या संस्थेची स्थापना कधी झाली? बघा मित्रांनो, ऑप्शन एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे एकाहत्तर आणि दोन हजार एक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीसशे ब्याण्णव या साली नॅशनल स्टॉक एक्सचेंज या संस्थेची स्थापना झाली. त्यानंतर पुढे पाहूयात, सेबीचे पूर्ण नाव काय आहे? म्हणजे आपल्याला सेबीचं फुल फॉर्म सांगायचं आहे. या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन दिलेत, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C Securities and Exchange Board of India. लक्षात ठेवा व्यवस्थित, सेबीचं फुल फॉर्म आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे Securities and Exchange Board of India. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा, कॅपिटल मार्केटमध्ये म्हणजे भांडवल बाजारामध्ये गुंतवणूक केल्यास जोखीम कशी असते? बघा ऑप्शन ए कमी, जास्त, नाही किंवा ठराविक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जर आपण भांडवल बाजारामध्ये गुंतवणूक केली असेल तर जोखीम या ठिकाणी जास्त असते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी पैसा बाजारामध्ये जोखीम कमी असते आणि भांडवल बाजारामध्ये जोखीम हे जास्त असते. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक चौदा, कॉल मनी म्हणजे काय? कॉल मनी म्हणजे मागणी देय पैसा ज्याला आपण म्हणतो. ऑप्शन बघा, दीर्घकालीन कर्ज, एका दिवसाचे कर्ज, एका वर्षाचे कर्ज किंवा शेअर व्यवहार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कॉल मनी म्हणजे एका दिवसाचे कर्ज, म्हणजे मागताच क्षणी या ठिकाणी पैसे दिले जाते. अगदी एका दिवसासाठी देखील या ठिकाणी कर्ज भागवण्यासाठी आर्थिक मदत या ठिकाणी केली जाते. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक पंधरा, भांडवल बाजाराचे मुख्य केंद्र कोणते आहे? ऑप्शन मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कोलकाता. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भांडवल बाजाराचे मुख्य केंद्र जे आहे ते मुंबई या शहराला भांडवल बाजाराचे मुख्य केंद्र असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भांडवल बाजार आणि पैसा बाजार या घटकावर आधारित महत्त्वपूर्ण अशा पंधरा बहुपर्यायी प्रश्नांची माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला Subscribe करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. चला आता आपण या ठिकाणी आता थांबूयात, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.